महाराष्ट्रात अठ्ठेचाळीसपैकी बेचाळीस जागा ह्या महायुती जिंकणार असल्याचे दावा रासपचे नेते महादेव जानकर यांनी व्यक्त केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार यांची सहानुभूतीची लाट असल्याचे पाहण्यास मिळाले आहे. परंतु तरी देखील महायुतीच्या पारड्यात बेचाळीस जागा पडणार असल्याचा दावा त्यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना केला आहे. तर मराठवाड्यात दोन तर बा पश्चिम महाराष्ट्रातील एक जागा ह्या ठिकाणी भरघोस मताने महायुतीचे तीन उमेदवार विजय होणार असल्याचे देखील त्यांनी ह्यावेळी सांगितलेले आहे. तर मराठवाड्यातील कुठल्या दोन जागा आहेत तेच आपण पाहूया. तर संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेले तसेच मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये पाहण्यास मिळाले आहे ते लोकसभा मतदारसंघ म्हणजे बीड व परभणी. बीड ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार पंकजा मुंडे ह्या उभा होत्या. ह्या लोक बीडच्या लोकसभामध्ये अटीतटीचा सामना होताना पाहण्यास मिळाला आहे. ह्या ठिकाणी अनेक जाणकार व्यक्तीकडून बजरंग सोनवणे हे विजय होणार असल्याचे सांगितले जात आहे. परंतु ह्या ठिकाणी एक वेगळाच निकाल लागणार असून ह्या ठिकाणी महायुतीचे असलेले उमेदवार पंकजा मुंडे ह्या भरघोस मताने विजय होतील असा दावा ह्यावेळेस महादेव जानकर यांनी व्यक्त केलेला आहे. तर परभणी ह्या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार असलेले संजय जाधव हे विजय होणार असल्याचे बोलले जात आहे. परंतु प्रत्यक्षात पाहिलं तर ह्या ठिकाणी स्वतः जानकरच हे उभे असून जानकर हे भरघोस मताने विजय होतील असा दावा देखील महादेव जानकर यांनी व्यक्त केलेला आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा संघर्ष पाहण्यास मिळाला आहे. या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पत्नी असलेल्या सुनेत्रा पवार ह्या भरघोस मताने विजय होणार असल्याचा दावा देखील यावेळेस जानकर यांनी व्यक्त केलेला आहे. बीड, परभणी आणि बारामती या ठिकाणी महायुतीचेच उमेदवार विजय होतील असे त्यांनी स्पष्ट केले असून ह्या एकंदरीत सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.